फायनली लकीने मला चारलं स्ट्रॉबेरी चॉकलेट.
तुला एक जोक सांगू का?
नको.
ऐक ना.
हम्म, सांग.
जोक.
एवढा फनी जोक सांगितल्यानंतर लकीला मी म्हटलं की तुला मला पेनल्टी द्यावी लागेल. तर पेनल्टीसाठी जे मला खायचं होतं गार्डन वडापावचं स्ट्रॉबेरी चॉकलेट, सो तिथे मला लकी घेऊन गेला. प्रत्येक पुणेकराने ना एकदा ना एकदा गार्डनचा वडापाव नक्की खाल्ला असेल. तर त्यांनी आता रिसेंटलीच ना असं कॅफे ओपन केलं आहे आणि तिथे खूप साऱ्या व्हरायटीज आहेत फूडच्या. आणि सध्या ना ह्यांचं स्ट्रॉबेरी चॉकलेट जे आहे ना ते खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. सो मला खूप दिवसापासून ट्राय करायचं होतं. मग आम्ही गेलो आणि गार्डन कॅफेला आलो. सो वडापाव खाणं मॅन्डेटरी आहे. मी वडापाव घेतला, ह्यांनी चहा आणि बनमस्का घेतला. सो डाएटच्या नावाखाली लकीने ते चहा बनमस्का एन्जॉय केला आणि मी वडापाव एन्जॉय केला. ज्या गोष्टीसाठी आम्ही आलो होतो ती गोष्ट आली होती, ते म्हणजे स्ट्रॉबेरी चॉकलेट. आणि फर्स्ट बाईट घेताच मला फार आवडलं. एकतर मला चॉकलेट फार आवडतं आणि त्यात स्ट्रॉबेरी पण आवडतात, त्यामुळे हे जे कॉम्बिनेशन आहे ना ते टँगी स्वीट एकदम क्लास लागत होतं. इफ जर तुम्ही आत्तापर्यंत ट्राय नसेल केलं तर नक्की तुम्ही गार्डन वडापावला व्हिजिट करा आणि यांचं स्ट्रॉबेरी चॉकलेट नक्की ट्राय करा. कॅफे पण फार छान होतं, तिथला स्टाफ पण चांगला होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्लॉग्स बघण्यासाठी मला फॉलो करा. भेटू लवकरच नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.